तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील कोरपावली येथील एका अठरा वर्षीय तरुणाचा सांडपाण्याच्या खड्ड्यात पडून चिखलात गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून याबाबत यावल पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. जयेश संतोष महाजन वय अठरा वर्ष हा गरीब कुटुंबातील असून शेळ्या मेंढ्या चारून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास कोरपावली गावाबाहेरील जुने कोरपावलीकडून यावलकडे जाणाऱ्या रस्त्यावरील सांडपाणी असलेल्या खड्ड्यात शेळी गेल्याने त्या शेळीला वाचविण्यासाठी गेलेल्या जयेश महाजन याचा सांडपाण्याच्या खड्ड्यात पाय घसरून तोल गेला. हा युवक खड्ड्यात पडल्याने चिखलात अडकून व गुदमरून त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. तरुण खड्ड्यात पडल्याचे वृत्त कळताच सर्व ग्रामस्थांनी वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून त्याला गाळातून बाहेर काढले. बेशुद्धावस्थेत त्यास ग्रामस्थांनी तात्काळ मोटरसायकलवर बसवून यावल ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावल येथील डॉक्टरांनी तपासणी करून त्यास मृत घोषित केले. शेळ्या चारून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या युवकाच्या आशा अशा मृत्यूमुळे गावात एकच शोककळा पसरली आहे. दरम्यान घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धरबडे यांच्या मार्गदर्शनाखाली यावल पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता यावलवरून फिरोज तडवी.